हॅलो फ्रेंड्स, मी अश्विनी, Ashwini Kitchen Hut आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मुळ्याच्या शेंगाची भाजीची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. यालाच काही भागात डिंगऱ्याची भाजी असंही बोलतात. तर एक पाव दोनशे पन्नास ग्रॅम मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. जशा आपण गवार सोलतो त्या प्रकारे अशा खोडून घ्यायच्या, शेंगा सोलून घ्यायच्या. कोवळ्या शेंगा अशा कोवळ्याशा निवडून घ्यायच्या, जिथे आपल्याला असं वाटतं की ते भाग जो तुटत नाही ते सोडून द्यायच्या, म्हणजे ते शिजणार नाही, त्यामुळे कोवळ्या अशा खोडून घ्यायच्या शेंगा. बहुतेक खोडून झालेले बहुतेक लोकांना म्हणजे ही भाजी कशी बनवायची किंवा हे शेंगा म्हणजे माहिती नाही आहेत, तर अगदी सोपी साधी सोप्या पद्धतीने सहज कुणालाही जमणार अशी ही भाजीची रेसिपी आज तुमच्यावर मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेंगा स्वच्छ निवडून घेतल्यानंतर धुवून घेतल्यात किंवा तुम्ही आधी धुवून घ्या नंतर निवडा. कढई ठेवलेली आहे तापायला, त्यामध्ये दोन माप तेल टाकलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर अर्धा चम्मच मोहरी टाकली, तडतडू द्यायची. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे अर्धा चम्मच आणि लसूण ठेचून घेतलेला आहे तो टाकला आहे. झटपट होणारी रेसिपी आहे. कढीपत्त्याची पाने आठ ते दहा आणि शेंगा मुळ्याच्या जे शेंगा फोडून घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतल्या ते टाकले. तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. एखाद मिनिट हे व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या. फार वेळ लागत नाही शिजायला आणि अजिबातही पाणी पाण्याची आवश्यकता नाही आहे. वाफेवरच ह्या तेलामध्ये आणि वाफेवरच ह्या शेंगा शिजतात. एखाद मिनिट परतल्यानंतर थोडासा बघू शकता हे झालं, छान भाजल्या जातात शेंगा. आणि एक मन एक मिनिट परतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि दोन एक मिनिट हे थोड्या शेंगा वाफू द्यायच्या, म्हणजे तेलामध्ये छान फ्राय होतात आणि थोड्या नरम मऊसूत पडतात.
आणि फिरून घ्यायचं. आता याच्यामध्ये कोरडे मसाले म्हणजेच हिंग आधी टाकला नाही मी, आता टाकते. चिमूट एक चिमूट हिंग, पाव चम्मच हळद पावडर, लाल तिखट एक चम्मच आणि चवीनुसार मीठ. मी इथे अर्धा चम्मच वापरला आहे, तुम्ही चवीनुसार वापरा. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पुन्हा एक एखाद मिनिट, एक ते दोन मिनिट पुन्हा हे झाकण ठेवून होऊ द्यायचे, म्हणजे शेंगा अशा शिजून येतील. दोन मिनिटानंतर झाकण करून पुन्हा एक वेळा फिरून घेते आणि भाजी मुळ्याच्या शेंगाची भाजी म्हणजे शेंगा भरपूर प्रमाणात सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेल्या आहेत. नंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर ते टाकलेले आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि झाकण ठेवून पुन्हा दोन एक मिनिट होऊ द्यायचं. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आहे आणि पाण्याचा अजिबातही वापर केलेला नाही आहे भाजीला. शक्यतोवर पाणी वापरत नाही, म्हणजे पाणी नाही टाकत, सुकीच तेलामध्येच हे शेंगा छान होतात ते फ्राय करून. आणि बघू शकता भाजी तयार झालेली आहे. भरपूर जणांना ही भाजी कशी बनवायची किंवा ह्या श शेंगाची माहिती वगैरे, म्हणजे डिंगऱ्याच्या शेंगा किंवा मुळ्याच्या शेंगा असं माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी अगदी सोपी आणि झटपट अशी ही रेसिपी बनवून दाखवलेली आहे. आजची रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया.